महाराष्ट्र एसटी परिवहन मंडळाच्या वतीनं आंतरविभागीय नाट्य स्पर्धेचं आयोजन. प्राथमिक फेरी नाट्य स्पर्धेत पारध या नाटकाला प्रथम क्रमांक. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाच्या एस टी वतीनं आयोजित बावन्नाव्या आंतरविभागीय नाट्य स्पर्धेची प्राथमिक फेरी नांदेडच्या कुसुम सभागृहात पार पडली. या स्पर्धेत महाराष्ट्रातील वीस विभागातील एस टी कर्मचारी सहभागी झाले होते. यात नांदेड इथं घेण्यात आलेल्या प्राथमिक फेरी नाट्य स्पर्धेत रायगड विभागानं सादर केलेल्या पारध या नाटकानं प्रथम क्रमांक पटकावलाय. अरविंद लिमये लिखित पारध या दोन अंकी नाटकाचं कथानक पारधी समाजाच्या समस्या आणि जीवनशैलीवर आधारित आहे. पारध या नाट्यप्रयोगासाठी रायगड विभागातील सव्वीस एस टी कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली. या नाटकाच्या दिग्दर्शनासाठी मिलन पाटील यांना प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळाले. पुरुष अभिनयासाठी परेश ठाकूर तर स्त्री अभिनयासाठी शिल्पा काकडे यांना प्रथम क्रमांकानं सन्मानित करण्यात आले. नेपथ्य व्यवस्थापनासाठी अलंकार गोडिवले, मंगेश सानप आणि राकेश पाटील यांनी बाजी मारली, तर संगीता सूर्यवंशी यांना उत्तेजनार्थ पारितोषिक देण्यात आलंय. नांदेडच्या या रंगमंचावर रायगड विभागानं सादर केलेल्या नाट्यप्रयोगानं प्रेक्षकांची मने जिंकली आणि यशाचा ठसा उमटवलाय. रायगड विभाग नियंत्रक दीपक घोडे आणि यंत्र अभियंता संदीप शिंदे यांनी विजेत्या कर्मचाऱ्यांचं विशेष अभिनंदन केलं असून सर्व स्तरातून त्यांचं कौतुक होत आहे. तसेच अंतिम फेरीतील नाट्यप्रयोगासाठी त्यांना शुभेच्छांचा वर्षाव होतोय.